मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या कामाची चौकशी सुरू. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, चुकीचे आढळल्यास कार्यवाही करू. मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात चौकशी करून यानंतर या संदर्भात कारवाई केली जाईल, अशी माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी रविवारी मिरजेत पत्रकार बैठकीत दिली. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी 27 कोटी रुपये केंद्र सरकारकडून आणले, मात्र हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा करण्यात आला. आजही रस्त्याची अनेक कामे अपूर्ण आहेत. या संदर्भात पालकमंत्री पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले की हा रस्ता करणाऱ्या संबंधित ठेकेदाराकडे 5 वर्षांचे उत्तरदायित्व आहे का ते तपासलं जाईल. शिवाय रस्ता खराब कसा झाला असेल तर त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल. मिरज रेल्वे जंक्शन सुशोभित होईल. ते म्हणाले, मिरज रेल्वे जंक्शनचे सुशोभीकरण केलं जाणार आहे आणि या जंक्शनमध्ये अनेक सुधारणा यापूर्वी केल्या आहेत. मिरजेसाठी केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलेला आहे. दुहेरीकरणाचं काम सुरू आहे आणि वंदे भारत रेल्वे सुरू झालेली आहे.
आहे. म्हणजे आपल्या SANGLI जिल्ह्यातला सगळ्यात वेडावाकडा जर कुठला रस्ता असेल तर एक नंबर.
पलीकडे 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 सांगोल्याकडे जाणारा खूप चांगला झाला आहे, तो पण सांगा.
नाही, तोही चांगला झालायच की, तो चांगला झाला, पण हा इथलाच गावातलाच रस्ता 27 कोटी खर्चून जर इतका निकृष्ट दर्जाचा होत असेल तर त्या संबंधित ठेकेदाराच्या संदर्भात काय आपण करणार? आणि
नाही, आता कसं झालं की
काल पॅचवर्क केलंय तेही खराब निकृष्ट दर्जा.
माझा म्हणून म्हटलं की उद्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ, पण माझा SANGLIचा पालकमंत्री म्हणून मोदीजींनी जसे त्यांच्या कालावधीचे टप्पे केले तसे मी टप्पे केले. पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या सगळ्यांशी संवाद, नागरिकांशी संवाद, नेत्यांशी संवाद, प्रशासनाशी संवाद हे बऱ्यापैकी पूर्ण होत आलं. आताचा माझा जो प्रवास आहे तो खोलात जाणं, प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणं. तुमचा आता हा विषय लगेच नोटच केला. आता या कॉन्ट्रॅक्टर कोण होता, याचं मॉनिटरिंग कोण करत होतं, तर पेमेंट सगळं झालं आहे का, सिक्युरिटी परत ठेवलं आहे का, 5 वर्षाची गॅरंटी द्यायची असते ती दिली आहे का. माझ्या काळात मी 5 वर्षाची गॅरंटी करून घेतली, म्हणजे 5 आणि त्याचं सिक्युरिटी पण 10% ठेवायचं, सगळं चेक करतो मी, सोडतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.